प्रणाम. पहिली गोष्ट म्हणजे संजय राऊतपेक्षा माझे सोर्सेस अधिक स्ट्रॉंग आहेत याचे पुरावे काल आणि आज मिळाले. संजय राऊत म्हणाला होता की चार किंवा सहा मंत्र्यांचा राजीनामा नक्की, आणि मी सांगितलं होतं एकाही राजीनामा होणार नाही मंत्र्याचा, कुणालाही काही होणार नाहीये, चर्चा होईल, विषय संपेल. त्याप्रमाणे झालं, एकही मंत्री गेला नाही. अर्थात संजयची मजबुरी आहे, त्याने असं म्हणून अफवा पसरवणं हे त्याचं कर्तव्य आहे.
काम आहे.
He is honoured for that, not paid for that, at least honoured for that.
हम्म.
त्याची स्थान याच्याकरताच आहे की त्यांनी सत्ताधारी पक्षाविरुद्ध खोटं बोलणं, चुकीचे संदेश पाठवणं, गॉसिप पसरवणं हेच त्याचं कार्य आहे.
बरोबर.
त्यामुळे तो तो करतो, पण तोंडघशी पडतो.
करतोय.
आणि माझ्यासारखा माणूस जो आतले सोर्सेस ज्याला माहिती आहेत, बोलणं झालेलं आहे, तो ठामपणे सांगतो, तेच खरं ठरतं.
मला ह्यात थोडंसं हे करायचं आहे, तोंडघशी पडणं हे सुद्धा त्याचं काम असेल संजय राऊतांचं, <laughs> कारण की काही बोलायचं
<laughs> काही बोलायचं नंतर, कारण तो जे बोलतो त्यातलं काहीच खरं ठरत नाही, काहीच खरं ठरत नाही.
काहीच झालं नाही. एक्झॅक्टली.
आणि आता तो जे बोलणार आहे तेही खोटं ठरणार आहे. फक्त तो जे बोलणार आहे त्याला बोलू द्या, मग मी सांगतो की काय आहे. सर, काल ना लोकसत्तेला बेबंद वर्तनाने जनादेशाचा अवमान असं आपल्या केशव उपाध्यांचा, जे बीजेपीचे प्रवक्ते आहेत अधिकृत, एक लेख आला होता, मुख्य प्रवक्ते, तर त्यांचा एक लेख आला होता.
प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते.
तो तुम्ही वाचला, मीही वाचला. तो वाचल्यानंतर मीही काही लोकांशी बोललो, तुम्हीही काही लोकांशी बोलला असाल. सर, पहिल्यांदा मी तुम्हाला संधी एवढ्या करता देतो बोलण्याची, याचं कारण तुमचं एक वेगळी दृष्टी आहे आणि तुम्ही आतले आहात, मी बाहेरचा आहे तरी आत डोकावत असतो. चला सांगा, तुम्हाला काय वाटलं हा लेख वाचून?
थोडा कठीण प्रश्न आहे.
काय आपण अनिल थत्ते आणि दयानंद नेने आहोत, दुनिया गई बाबा भाड में.
बरोबर.
चलो
नाही, एक अतिशय चांगला लेख लिहिला आहे असं मी म्हणेन. आणि सामान्य लोकांच्या मनामध्ये जे चाललंय ते त्यांनी, केशव उपाध्यांनी या लेखातनं अतिशय छान व्यक्त केलेलं आहे.
सर सर आता आता आजचं आपलं जे आहे ना ते रॅपिड फायर एकमेकावर आहे.
बरोबर.
याचं कारण असं की तुम्ही वाक्य बोलाल आणि मी ते ऐकून मग पुढे त्याचा नंतर प्रतिवाद करेन असं मला नको आहे.
हम्म.
मी तिथल्या तिथेच तुम्हाला प्रतिवाद करणार, माझंही वाक्य तोडायचा अधिकार तुम्हाला आहे.
हो हो हो. नाही नाही नाही, अगदी अगदी.
सर, हा लेख संपूर्ण वाचला, त्यातले जर शब्द तुम्ही मोजलेत तर तुमच्या लक्षात असं येईल की हा लेख अवमान या विषयावर, बेबंद वर्तमानाने जनादेशाचा अवमान ह्या सूत्राने लिहिलेला नसून फडणवीस कसे ग्रेट आहेत, ग्रेट आहेत, ग्रेट आहेत, ग्रेट आहेत, ग्रेट आहेत, हे दाखवण्याकरता त्यांच्या अचिव्हमेंटवर लिहिलेल्या लेखामध्ये जाता जाता केला इशारा जाता जाता सारखं शेवटच्या ह्याच्यामध्ये काही सह आमचे जे हे आहेत त्यांच्या वर्तनामुळे ह्यांची ही सगळी कर्तबगारी जी हू हिमालय, म्हणजे हे कसं झालंय की हिमालयावर ठाण्याच्या आमच्या गटारातले चार थेंब उडाल्यामुळे हिमालयाचं पावित्र्य गेलं असं म्हणण्यासारखं आहे, असं मला वाटतं.
हम्म. मला
तुम्हाला वाटतं ते तुम्ही सांगा, मला वाटतं ते मी सांगतो.
नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की हे बघा, शेवटी केशव उपाध्ये हे भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आहेत आणि फडणवीसांची इमेज उंचावेल अशा पद्धतीचंच मत ते पक्षाचं मत असतं आणि ते त्यांनी मांडणं हे सगळ्यांची अपेक्षा असते. आणि जसं आपण म्हटलं राऊतांचं ते काम आहे जे करतायत ते तोंडावर पडणं, तसं फडणवीसांची इमेज नाही, संजय संजय राऊत नाही म्हणणार मी, आपल्या चीफ मिनिस्टरची इमेज वाढवणं हे केशव उपाध्यांचं काम आहे आणि ते काय चुकीचं त्यांनी काही म्हटलेलं आहे ते चुकीचं म्हटलेलं नाही, जे काय आहे ते घडलेलं आहे तेच सांगितलं आहे.
म्हणजे हा संजय राऊत आहे यांचा.
चांगलं जे बोलतायत ते पण सरकारबद्दल आणि इतर मंत्र्यांच्या बद्दल जे बोलतायत ते पण.
सर, एक लक्षात घ्या, याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची बदनामी या सरकारची करणारा माणूस आहे संजय राऊत, कबूल.
बरोबर,
नंबर दोन ची या सरकारची बदनामी महायुती सरकारची म्हणतोय मी, भाजपा नाही, हे नाही, ते नाही.
हम्म, हो बरोबर.
नंबर दोनचा माणूस सरस सुरेश धस आहे, जो फडणवीसांचा माणूस आहे, जो फडणवीसांच्या पक्षात आहे, त्याचं थोबाड कधी बंद करताना नाही दिसले ते. आत्ताही मागाशी टीव्हीवर बघतोय मी, आरोप करतोय, ते कुणावर करतोय? महायुतीच्या लोकांवर करतोय, यांच्या अजितदादाच्या लोकांवर करतोय.
मग नाही नाही तुम्ही
मग त्यांनी तुमच्या, अरे एक लक्षात ठेवा, निदान अजितदादाच्या कुठल्याही माणसाने स्वतः काय बेवर्तन केलं वगैरे तो भाग सोडा, त्याच्यामुळे काय बदनामी झाली तो वेगळा विषय आहे. पण निदान त्यांनी भाजपच्या मंत्र्यांवर कुणावरही कोणत्याही अजितदादाच्या माणसाने, एकनाथ शिंदेच्या माणसाने आरोप केलेले नाहीत. आणि तुमचे मात्र आमदार जे आहेत ते सातत्याने बदनामी करतायत शिंदे गटाची आणि याची. सर आतली गोष्ट सांगतो, शिंदेने हा लेख वाचायला पण नाही, ते म्हणाले काय असणार आहे मला माहिती आहे.
नाही, माझं काय म्हणणं आहे याच्यामध्ये की आपण या लेखामध्ये जो कंटेंट आहे त्याच्या बाहेर जाऊन काही विचार करावा असं मला वाटत नाही.
नाही नाही केला पाहिजे, कारण याचं आहे तुम्ही असं आहे की नाव न घेता त्यांनी आमच्या अजितदादा आणि यांना कार्यकर्त्यांना वाजवली आहे त्यांनी.
नाही नाही त्यांनी नाही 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 माझं म्हणणं काय आहे, या लेखामध्ये त्यांनी उदाहरण म्हणून तीन गोष्टी दिलेल्या आहेत, तीन आमदारांची जी हे आहेत वर्तन वर्तणूक ती त्याच्यावर त्यांनी भाष्य केलंय.
मग तुमच्या सुरेश धसचं थोबाड नाही बंद करत ते कसं?
पण लेखाचा ओव्हरऑल टोन जर का बघितला तर तो जितका विरोधी पक्ष विरोधी पक्ष नाही म्हणणार, सत्ताधाऱ्यातले सत्ताधारी पक्षातले सहकारी पक्ष त्यांच्या आमदारांवरती जेवढा रोख आहे तेवढाच रोख भारतीय जनता पार्टीच्या आमदारांवरती सुद्धा आहे.
सत्तारूढ पोटपक्ष, सहकारी पक्ष,
त्यांनी पहिलं सांगितलं मारामाऱ्या त्यांनी रिफर केलंय, जी कोणी केली? भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी केली, पडळकरांनी. त्याच्यावर त्यांनी बोलणं भाष्य केलंय, तो त्यांचं पहिलं उदाहरण होतं. दुसरं उदाहरण गायकवाडांचं दिलंय.
हा, पडळकरांचं नाव घेतलं बरं झालं तुम्ही, कारण तो माणूस हे आगी लावत फिरतोय यांच्यामध्ये.
नाही नाही तर पडळकरांचं नाव त्यांनी यांनी रेफरन्स घेतलाय केशवनी, नाव त्यांनी कोणाचंच घेतलं नाहीये.
हा, पण तो नाव न घेता घेतलं एक. हा,
संजय गायकवाडांचं त्यांनी दिलंय की त्यांनी जे काय त्या कॅन्टीनचं त्यांचे हे झालं मॅटर त्याच्याबद्दल. आणि तिसरं त्यांनी आता शीर्ष ह्याचं कोणाचं घेतलंय मला वाटतं शिरसाट, हां
शिरसाट सर, शिरसाट सर घेतलं. आणि हा आपला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे घेतलाय हा रेफरन्स.
माणिकराव कोकाट्यांचं त्यांनी घेतलंय. अच्छा, मी तुम्हाला याच्या पुढे जाऊन सांगतो, आज माझा सकाळी केशव उपाध्यायशी विस्तृत बोलणं झालंय.
सर काल माझं पण झालंय, पण तुम्ही सांगा.
हां, आणि केशवनी मला अगदी क्लिअरली सांगितलं की मला हे काय कोणी प्रॉम्प्टिंग, म्हणजे खास करून जे मीडियामध्ये फिरतंय की फडणवीसांनी प्रॉम्प्टिंग केलेलं आहे, तर तो म्हणाला असं काही नाहीये.
<laughs> हे फडणवीसांनीच लिहिलेला लेख आहे.
सामान्य माणसांच्या मनामध्ये जी भावना आहे ती मी व्यक्त केली आहे आणि माझा रोख हा केवळ शिवसेना किंवा राष्ट्रवादीच्या आमदारांवरती नसून आमच्या आमदारांचे सुद्धा मी कान या लेखाद्वारे खेचू इच्छितो आणि एका उदाहरणाद्वारे ते मी खेचलेले आहेत. आणि हे तो म्हणाला की हे माझं ठाम मत आहे की भारतीय जनता पार्टीचे आमदार असोत किंवा एकनाथ शिंदेचे किंवा अजितदादाचे, हे सगळे मिळून महायुतीचे आमदार आहेत. आणि जेव्हा लोकांनी तुम्हाला एवढा मोठा जनादेश दिलेला आहे, तो जनादेश चांगली कामं करायला आता मध्ये तुम्हाला अडथळे नकोत म्हणून हा एवढा जनादेश लोकांनी दिलाय. आणि तुम्ही अशा पद्धतीची जी वागणूक करताय, वर्तणूक करताय, तर हा तुम्ही त्या जनादेशाचा अपमान करताय, हे माझं ठाम मत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळे ह्या लेखाचं मध्ये तेच प्रतीत झालेलं आहे, त्याचं जे मत आहे ते.
हा नाही, तुम्ही बोलता ना तसं केशव उपाध्यांशी तुमचे खूपच निकटचे संबंध आहेत, म्हणजे त्या तुलनेत माझे खूपच कमी आहेत असं मी म्हणेन.
हम्म
त्यामुळे चांगले हे मित्र आहोत, पण तुम्ही त्यांचे अगदी निकटवर्तीय आहात, त्यामुळे त्यांनी तुमच्याशी जितकं मन मोकळं केलं तितकं माझ्याशी केलं नाही.
बरोबर. हम्म
ते मला एवढंच म्हणाले की मी त्यांना म्हटलं हे फडणवीसांचा लिहिलेला लेख तुमच्या नावावर आलाय असं मला वाटतं, तर त्याच्यावर ते म्हणाले असं काही नाही, हे आमच्या सगळ्यांच्या मनातली भावना होती की फडणवीस काम करतायत आणि त्या कामाला डाग लागतोय, तर त्यामुळे मला ते मांडायचं होतं म्हणून मी मांडलं, एवढंच बोलले.
हम्म
तुम्हाला खूपच तपशिलामध्ये त्यांनी माहिती दिली. पण माझं म्हणणं असं आहे की कसं आहे ना की याचे दोन भाग करायला पाहिजे होते त्यांनी. एक भाग हा कसे विरोध म्हणजे सहपक्ष जे आहेत ते काय काय चुका करतायत, त्याच्यामधून एकूण सरकार यांनी कसं केलंय जणू काही फडणवीस एकच मुख्यमंत्री आहेत आणि बाकी मंत्री नाहीतच, बदनामी महायुती सरकारची होते हा मुद्दा याच्यात येण्याच्या ऐवजी फडणवीसांची मग मग हा मुद्दा सर पंधरा दिवसापूर्वी मी व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी म्हणतो होतो की फडणवीस जाम वैतागलेत, अक्षरशः मी बोललो होतो की फडणवीस इतके वैतागलेत की ही सगळी कटकट रोज का सहन करायची, मी दुसऱ्यांनी केलेल्या पापाचं प्रायश्चित्त मी का घ्यायचं, त्यापेक्षा मी दिल्लीत जातो. इतका मनस्थितीत ते विदारक मनस्थिती, चिडलेल्या मनस्थितीत अक्षरशः मी चवताळलेत ते, त्यांना असं थोबाड नाही पाहावं असं वाटत दुसऱ्या मंत्र्यांची, इतकी अवस्था झाली त्यांची. पण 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 आणखीन एक यातला भाग असा आहे की एकनाथ शिंदे आणि अजितदादा, अजितदादांबाबत बोलण्याची मला काय अथॉरिटी नाही, पण त्याचा मित्र त्यांचे एक मित्र माझे मित्र आहेत, ते मला सगळं कळतं त्यांच्या मनात काय. पण एकनाथजींबाबत एकनाथजींच्या बाबत मी स्पष्टपणे सांगू शकतो की त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या बदनामीची मोहीम विरोधकांपेक्षा भाजपवाल्यांनी उघडली आहे आणि दुसरी गोष्ट भाजपवालेच त्यांना पुरवत आहेत. अंजली दमानियाकडे, किरीट सोमय्या आपल्या हा तुमचा संजय राऊतकडे, अरे संजय राऊतनी मला एकदा सांगितलं, मी त्याला म्हणलं ही माहिती मंत्रालयातली आहे, ही तुला कशी मिळाली? तो म्हणाला आली भाजपचे एक मंत्री या एकनाथ आणि याच्या मागे लागलेले आहेत, ते जाणून देतात आम्हाला. मग याला आळा घालण्याचे, मग माझं म्हणणं काय माहितीये की ह्यांनी केशव उपाध्यांनी दोन लेख लिहायला पाहिजे होते, एक फडणवीस कसे ग्रेट आहेत, हे दोन्ही एकत्र आल्यामुळे काय झालं माहितीये का, ही चमचेगिरीमध्ये काटेगिरी झाली.
नाही, मला असं वाटत नाही.
नाही, तुम्ही तुमचं मत मांडा,
नाही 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 का म्हण मी नाही चमचेगिरीमध्ये काटेगिरी मी जे म्हणतो ना ते का वाटत नाही सांगतो मला मी. मी पुन्हा म्हणतो की हा लेख त्याचं टायटल लोकसत्तेने काय दिलंय, कारण की लोकसत्ता त्याच्या टायटलवरती ना.
नाही नाही हे ते स्वतः त्यांनी दिलं असेल, नाही त्यांनी दिलं असणार, याचं कारण हा हे सूत्र आहे त्याच्या बोलण्याचं सगळ्या.
नाही, मग माझं म्हणणं तेच आहे की त्यांनी जनादेशाचा अवमान जेव्हा म्हणतात तर जनादेशाचा अवमान फक्त एकनाथ शिंदेचे लोक करतायत असं नाही किंवा फक्त अजितदादांचे आमदार करतायत असं नाही, भारतीय जनता पार्टीचे आमदार पण तितकेच करतायत, सगळे नाही पण जे काही करतायत. म्हणजे उदाहरणार्थ आपण पडळकर घेऊया किंवा आपण काही बाबतीमध्ये नितेश राणेंचं नाव मी ह्याच्यामध्ये घेईन.
हो मी घेणारच होतो आता.
हां, तर त्यामुळे ह्यांचा रोख जो आहे त्यांनी कोणाची नावं घेतली नाहीत, पण त्यांनी इशारा तिन्ही पक्षाच्या यांना दिलाय आणि एक प्रकारे त्यांनी आठवण करून दिली आहे की Maharashtra one million trill one trillion economy होऊ शकते दोन हजार तीस पर्यंत. हे मॉर्गन स्टॅनले सारख्या एका आंतरराष्ट्रीय संस्थेनी, वित्त संस्थेनी सांगितलंय.
हो त्यांनी हे दिलंय
तर ती जर का करायची असेल तर आपल्याला एकत्रितपणे काम केलं पाहिजे, ज्यासाठी आपल्याला जनतेने एवढा मोठा जनादेश दिलाय आणि
आणि निदान आपण आपल्याच लोकांना बदनाम नाही करायला पाहिजे.
बदनाम नाही करायला पाहिजे. एक्झॅक्टली, तर
सर कोकणामध्ये आता तुम्ही विषय काढला म्हणून तुम्ही नितेश राणेचं नाव घेतलं, मी घेणारच होतो. नितेश राणेंनी कोकणामधल्या एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांविरुद्ध इतका अपप्रचार आणि हे चालवलेलं आहे की ते सगळे वैतागलेले आहेत. फडणवीसांकडे त्यांनी दोन वेळा एकनाथजींनी तक्रार केली. मी खाजगी गोष्ट सांगतो, हे नितेश राणेला आवरा, तर त्यावर त्यांनी असं सांगितलं की हिंदुत्वाबद्दलच बोलण्यासाठी त्याला फक्त परवानगी आहे आणि ती संघाकडून आलेली परवानगी आहे. तो हे जे बाकी बोलतो त्याच्यावर मी कंट्रोल करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे राणे कसे आहेत असं बोलले मुख्यमंत्री, राणे कसे आहेत तुम्हाला माहिती आहे, ते कोणाचं ऐकतात का?
असू शकतं,
मी सांगूनही तो ऐकणार नाही. तिथे कोकणामध्ये ते कायम असंच करत आलेले आहेत. ते काँग्रेसमध्ये होते तेव्हाही इतर काँग्रेसवाल्यांशी पटत नव्हतं, शिवसेनेत होते तेव्हाही शिवसेनेतल्या लोकांची त्यांचीच भांडणं होती.
बरोबर.
त्यामुळे त्यांना काय आम्ही आवरू शकत नाही. पण तुम्ही तुम्हाला यांना आवरता येत नाही, मग यांना यांनाही आवरता येत नाही. सर एक फॅक्ट सांगू का तुम्हाला?
नाही, एक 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 याच्यामध्ये
हां हां
आपण या विषयावर पुढे जायच्या आधी हे बघ, अजितदादा, एकनाथ शिंदे आणि फडणवीस या तिघांमध्ये एका गोष्टीची प्रचंड क्लॅरिटी आहे, म्हणजे मीडिया खोटे नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतीये, करत राहील, त्या तिघांमध्ये एक परफेक्ट अंडरस्टँडिंग आहे की आपल्याला हे सरकार कसं चालवायचं आहे.
हो हो कसं नाही चालवायचंय, चालवायचंय कसं नाही,
नाही कसं चालवायचं याची पण नाही कसं चालवायचं याची पण म्हणजे उदाहरणार्थ भारतीय जनता पार्टीचे जे काय मंत्री येतील त्यांचा जो काही चॉईस असेल तर त्या चॉईस तो भारतीय जनता पार्टीचा असेल आणि पर्यायाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा, सॉरी देवेंद्र फडणवीसांचा असेल. शिवसेनेच्या मंत्रिमंडळात रिप्रेझेंटेटिव्ह कोण असावेत हा चॉईस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा असेल आणि सेम अजितदादांच्या ह्याच्यातले कोण येतील हा त्यांचा चॉईस असेल.
बरोबर. हा हा मुद्दा बरोबर,
आणि त्यामुळे आता हे जे लोक भारतीय जनता पार्टीतले लोक सुद्धा जे बोलतात फडणवीसांना की ह्यांना काढून टाका, त्याला काढून टाका, फॉर एक्झाम्पल जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत शिवसेनेचे किंवा हे फडणवीस काही ॲक्शन घेत नाहीत, कारण की याची मागची त्यांचं हे he is very clear की ते त्यांच्या कोट्यातले मंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये मी काहीही करू शकत नाही, करणारही नाही.
एक्झॅक्टली,
हे he is very very clear on that.
एकदम एकदम बरोबर
पण मीडिया काय दाखवते की फडणवीसांचा कंट्रोल नाही एक.
की फडणवीसांचा कंट्रोल नाही.
दुसरी गोष्ट, ह्या दोघांमध्ये काहीतरी तेढ निर्माण झाली आहे, फडणवीस काढू इच्छित आहेत, हे काढायला देत नाही, असं काही नाही आहे.
सर sir सर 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 मी तुम्हाला एक विधान करतो आणि तुम्ही बाय कन्व्हिक्शन सांगा हे खरं आहे का नाही.
ह्यांना काढायचं नाही. हम्म हम्म हम्म
संजय असं म्हणाला की सध्या महायुतीमध्ये गँगवॉर चालू आहे.
हम्म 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 हम्म
सोडा, मी त्याला कोट नाही करत आहे, मी फुली मारली त्याच्यावर. पण मी एक विधान करतो की सध्या एकनाथ शिंदे, अजितदादा आणि फडणवीस यांच्यामध्ये कोल्ड वॉर चालू आहे.
हम्म मी मानत नाही ह्या गोष्टीला आणि हे मी कन्व्हिक्शननी बोलतोय. आता गेल्या आठवड्यात जेव्हा फडणवीस दिल्लीला जायचे होते तर त्या जायच्या आधी सुद्धा ह्या तिघांची दोन दिवस मीटिंग झाली आणि मग फडणवीस दिल्लीला गेले. आणि जे काय आहे म्हणजे तिथे चर्चा काय झाली असेल त्याच्यावर आपण स्पेक्युलेशन नको करूया, पण जे काय महाराष्ट्राच्या सरकारविषयी किंवा सरकार कसं चाललंय त्याविषयी किंवा त्याचा आपण जर का परफॉर्मन्स रिपोर्ट काय द्यायचा असं जे काय त्यातला जो हिस्सा होता त्यांच्या चर्चेतला, तर तो या तिघांनी एकत्र बसून ठरवला आणि तोच वृत्तांत म्हणा किंवा तीच हे घेऊन फडणवीस दिल्लीला जाऊन त्यांनी दिला.
रिपोर्ट ताज वरती दिला.
आणि इतकी ह्या तिघांमध्ये अंडरस्टँडिंग आहे. आता कोल्ड वॉर वगैरे हे शब्द ऐकायला चांगले वाटतात, मीडियामध्ये वापरायला पण चांगले वाटतात, त्यामुळे मीडिया ती वापरते आणि
सो मीडियाने नाही, हा कोल्ड वॉर हा मी मी आता वापरलेला शब्द आहे, ते गँग वॉर म्हणतात,
नाही मीडिया पण वापरतीये ते गँग वॉर what ever तर वॉर, तर हे हे वापरत राहतील.
वॉर वॉर आहे.
कारण की हे बघा, ह्या लोकांकडे, विरोधकांकडे आज असा काही एक ठोस एजेंडा किंवा ठोस मुद्दा नाहीये जेणेकरून ते लोकांना कन्व्हिन्स करू शकतील की हे सरकार काय बरोबर काम करत नाहीये. म्हणून मग हे सगळ्या अशा वावड्या उठवायच्या की यांच्यामध्ये वॉर आहे, कोल्ड वॉर आहे किंवा गँग वॉर आहे, जे काय आहे ते. आणि मी तर म्हणतो की तुम्ही सुशिक्षित आहात, आणि एक हितचिंतक आहात म्हणून तुम्ही कोल्ड वॉर हा शब्द वापरला. संजय राऊत ज्या वातावरणात वाढले त्या वातावरणातनं जे पुढे आले आणि त्यांच्या आजूबाजूची लोक जी असतात तर त्याचा इम्पॅक्ट त्यांचा तो गँग वॉर हा शब्द वापरण्यामध्ये झाला.
सर, आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये मला घ्यावासा वाटतो. एकनाथ आणि अजितदादांना थोडंसं फडणवीस समजावून घेत नाहीत, याचं कारण काय माहिती आहे? मी एकदा ओझर तो बोललो होतो, तो विषय मी वाढवला नव्हता, पण आज तुमच्यासमोर मुद्दाम मी तो विषय मांडतो, याचं कारण तुम्ही काही बोलू शकता त्याच्यावर. <clears throat> मला असं काय वाटतं माहिती आहे की भाजपची एक संस्कृती आहे, मी बोललो होतो हा मुद्दा, भाजपची संस्कृती आहे, संघाची एक परंपरा संस्कृती आहे, आचारसंहिता आहे, आणि फडणवीस हे ब्राह्मण आहेत आहेत हे तुम्ही नाकारूच शकत नाहीत, आहेत.
आहेतच.
आणि त्यांचाही जो मोल्ड आहे बालपणापासूनचा तोही ब्राह्मण आहे. मला वाटतं आत्ता जे महाराष्ट्राच्या महायुतीमध्ये संघर्ष चालू आहे तो ब्राह्मणेत ब्राह्मणवाद किंवा ब्राह्मणी संस्कार विरुद्ध बहुजन समाज असा चालू आहे असं मला वाटतं. याचं कारण शिंदे शिवसेनेत वाढले, मोठे झाले, शिवसेनेची बाळासाहेबांच्या काळात देखील जी परंपरा होती त्याही काळात मंत्री असंच वागायचे, बोलायचे आणि याच पद्धतीने भांडणं व्हायची, खिशात राजीनामे घालून भाव फडणवीसांच्या काळामध्ये चौदा ते एकोणीस मध्ये आपण पाहिलेलं आहे, असे गोंधळही करायचे. सर, ही शिवसेना जी आहे ही बहुजन समाजाची आहे. अजितदादा त्यात परत वर्गीकरण आहे. सर, बहुजन समाजातला जो बहुजन समाज आहे त्याचे प्रतिनिधी एकनाथ शिंदे आहेत, आणि बहुजन समाजातला जो अल्प समाज आहे, एक मराठा ज्याला शहाण्णव कुळी असं मी ओपनली म्हणतो, परंपरा आहेत, इतरही आहेत त्यांच्याकडे, तो अजितदादांकडे. त्यामुळे मिसबिहेवियर जी आहे ती एकनाथ शिंदेच्या या बहुजन समाजाच्या शिवसेनेचा अंगीकृत भाग आहे. आणि अजितदादांच्या आहे, पण तो जरा खानदानी मराठा जसा आहे, हा लगेच कुऱ्हाड घेऊन निघतो, तो तो आहे तो वऱ्हाड घेऊन निघतो. तर फडणवीसांच्या ब्राह्मणी संस्कारांमुळे त्यांना या सगळ्याचा राग, संताप, तिरस्कार, धिक्कार वाटतो, त्यामुळे ते ऍडजस्टच होत नाहीत या दोघांचे.
मी हे पूर्णपणे मी याच्याशी सहमत नाहीये.
सांगा ना तुम्ही.
हां, याचं कारण काय तुम्हाला सांगतो. फडणवीस जे कसे आहेत ते तुम्ही सांगितलंय, म्हणजे त्याशी पूर्ण सहमत आहे मी, जे जसे आहेत ते त्याच्यामध्ये.
हा,
पण एक लक्षात घ्या, फडणवीसांनी जेव्हा वेळ आली, जेव्हा अडीच वर्षापूर्वी फडणवीसच मुख्यमंत्री होणार, त्यांनीच सगळं घडवून आणलेलं होतं. आणि त्यावेळेला तर परिस्थिती अशी होती की फडणवीसांचं सोडून दुसरं नावच नव्हतं कोणाचं, आणि त्या एकनाथ शिंदेपासून सगळ्यांना मान्य झालेलं होतं त्यावेळेला.
ते स्वतःच अमित शहाना म्हणाले होते मी उपमुख्यमंत्री व्हायला तयार आहे. अमित शहानी त्यांना सांगितलं नाही, आम्हाला फडणवीसांना नाही करायचं, तुम्हीच व्हा.
बरोबर आहे तुम्हाला नाही? तर त्यावेळेला जेव्हा फडणवीसांनी ते ॲक्सेप्ट केलं, का तर पक्षांनी सांगितलेला आदेश म्हणा किंवा त्या वेळेची काळाची गरज म्हणा,
नाराजी नाही पण केलं.
नाही नाराजी, हे पहा, कधीही मनुष्य स्वभाव आहे, थोडी नाराजी एखादी गोष्ट आपल्याला न्यायची आहे त्या पद्धतीने होत नसेल पण त्यांनी ती नाराजगी गिळली, त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं आणि पुढे अडीच वर्ष त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे अक्षरशः कधी कधी तर गरज नसताना सुद्धा लोकांना जाणीव करून द्यायचे की मी एकनाथ शिंदेचा डेप्युटी आहे, मी यांच्या हाताखाली म्हटलं तर हाताखाली काम करतोय. आणि एकनाथ शिंदेना कधीही त्यांनी जाणीव करून दिली नाही की माझ्यामुळे तुम्ही आहात. नाही, ही सुरुवात नाही, ही सुरुवातीला नाही नाही सुरुवातीला सुरुवातीला जे एक फक्त तो माईक त्यांनी जो घेतला, ऐकून घ्या, ऐका, नाही नाही एक तो सुरुवातीचा त्यांच्या काळामध्ये त्यांनी जो माईक घेतला आपल्या समोर, हे जर का सोडलं किंवा आधी एक दोनदा तो जे एकदम हे येतं इन्स्टिंक्टिव्हली की प्रश्न विचारलाय आणि एकनाथ शिंदे हे वक्ते नाही आहेत, त्यांना अशा पद्धतीच्या प्रेस कॉन्फरन्सेस नव्या होत्या कारण की ते नुकतेच मुख्यमंत्री झाले होते, हे पाच वर्ष राहिले होते, तर त्यामुळे त्यांना पटकन आणि कडनं फडणवीस हे स्वतः वकील असल्यामुळे त्यांना समोरचा वाकडी काय विचार करतोय हे लगेच आकलन होतं त्यांना.
हे हे खरं नाही, हे नाही माझ्यामुळे तुम्ही आहात असं नाही, पण पण ते पाच वर्षे मुख्यमंत्री असल्याचा दुष्परिणाम त्यांच्यावर झालेला होता. माईक काढला तर हा
त्यामुळे सुरुवातीच्या काळात ते जे एकदम पटकन हे बोलायच्या आधी हे बोलून जायचे, हे जर का सुरुवातीचे तीन महिने जर का सोडले आपण त्यांचे, तर पुढे त्यांनी फडणवीसांनी कधी जाणीव करून दिली नाही असं माझं, मी त्यांना दहा उदाहरणं देऊ शकतो. आता हे डिबेटेबल विषय आहे, पण माझ्या मते त्यांनी कधी तर जो मनुष्य असं हे करू शकतो, इतकं लेवलला जाऊन ऍडजस्ट करू शकला त्यांच्या स्वतःसाठी, आता तर त्यांचं सरकार आहे, हे त्यांच्या बरोबर आहेत.
सर
आणि अजितदादा ना सुद्धा हे असताना त्यांनी दरवाजा ओपन आहे ठेवलं सांगितलं, त्यांना आपल्याकडे खेचून घेतलं. ह्या पुढे जाऊन मी उद्धव ठाकरेंना कधी त्यांच्याशी ऍडजस्ट करणार नाही वगैरे बोलत असताना सुद्धा परवा विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंना कदाचित तुम्हाला इकडे यायचं असेल तर आपण बोलू शकतो, हे जे बोलू शकतो, तर त्या माणूस माणूस ब्राह्मण ब्राह्मणेतर वगैरे अशा वादात पडत असेल किंवा यांच्यावर नाराज होऊन यांच्या विरुद्ध काहीतरी काळाकांडी मागून का होईना आपल्या लोकांच्याकडनं करत असेल असं मला वाटत नाही. एक दुसरा भाग एकनाथ शिंदेपुरता. एकनाथ शिंदे हे खरं आहे की ते अडीच वर्ष मुख्यमंत्री झाल्यानंतर गेले पहिले सहा महिने त्यांना ते अजूनही मनातनं ते खुटत होतं की आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर बरं झालं असतं, हां असं ते बोलत असतील किंवा त्यांच्या वागण्यानं दिसत असेल.
सांगितलं होतं ते तो म्हणून
पण एकनाथ शिंदे सुद्धा प्रचंड मॅच्युअर्ड व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा सगळ्यात मोठा गुण जो मी समजतो की अतिशय शांत डोक्याचे असतात आणि कधी तोंड उघडत नाहीत. गरज असली तरच ते तोंड उघडतात, गरज म्हणजे त्यांना वाटतं त्यावेळेला, एरवी ते कधी असं लूज टॉक कुठे करतात वगैरे असं दिसत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा असे काही त्यांच्या विरुद्ध काही करत असतील हे मी मानणं मला जरा कठीण जाते. तिसरी गोष्ट राहिली अजितदादांची. तुम्ही म्हणा त्याप्रमाणे पूर्ण सहमत तुमच्याशी की ते शहाण्णव कोळी मराठे पॉलिश पॉलिस्ड आहेत, सत्ता उपभोगली आहे, हे ते स्वतः म्हणतात की त्यांच्या इतकी सत्ता ह्या अख्ख्या सरकारमध्ये कोणीच उपभोगली नाहीये.
इलेव्हेटेड मराठा, एलिव्हेटेड मराठा. हो, सहा उपमुख्यमंत्री.
आणि अजितदादांचा आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे मी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून मला जे समजतं ते असं की अजितदादा is very clear की आपण केवढे आहोत आत्ता, आपल्या पक्ष केवढा आहे, आपल्या पक्षाचे लिमिटेशन काय आहेत. आणि त्यांनी जे एक वाक्य सांगितलं की आम्ही काय साधू संत नाही विरोधात कायम बसायला, तर आत्ता जे मिळतंय ते घेऊन मी पुढे चालायला तयार आहे ह्याच्यावरती. आणि त्यामुळे ते म्हणतील त्या ऍडजस्टमेंट ते करतील, म्हणजे त्यांच्या मनातनं ते करतील आणि ती त्यांच्या वृत्तीतनं ते प्रकट होईल.
करेक्ट करेक्ट. सर, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येत नाही आहे.
हम्म
भाजपचे मंत्री देखील असं म्हणतात, जे तुमचेही मित्र आहेत माझेही मित्र आहेत ते, की शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात आम्ही भाजपचे असून हस्तक्षेप नव्हता, आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आमच्या खात्यामध्ये होतं, आमच्यावर कुणी बॉस नव्हता.
हम्म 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 हो हम्म
बेसिकली मी तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस इंच न इंच हंड्रेड पर्सेंट बॉस आहेत आणि एकनाथ शिंदे हे एक उदारमतवादी, जो जे वांछील तो ते लाहो अशी उदार भूमिका घेणारा एक लिबरल असा टीम कॅप्टन होता.
हम्म
आणि इथेच भांडण आहे.
ह्याचं ह्याचं नाही, ह्याचं भांडण नाही आहे इथे, मतभेद असू शकतील आणि ते मी मान्य करतो थोड्या ह्याच्या दोन्ही तुमच्या आत्ताच्या बोलण्यावरती. पहिलं एकनाथ शिंदेचं बोलतो. एकनाथ शिंदेचा स्वभाव गुणधर्म जो काय आहे तो जिओ और जीने दो असा आहे.
Yes,
फडणवीसांचा गुणधर्म असा आहे की मैं खाने नहीं दूंगा. हां, हे असल्यामुळे आणि नो डाऊट फडणवीसांना भारतीय जनता पार्टीमध्ये बॉसच बोलतात. बॉस आले, बॉस असं म्हणाले, बॉसना काय वाटेल वगैरे असंच बोलताना जनरल याच्यामध्ये, तर ते बॉस आहेतच, प्रश्नच नाही त्याबद्दल.
by heart, by mind, by brain he is boss.
He is boss, he is boss. आणि जे मंत्री आत्ता असे बोलतायत, तर आपण जेव्हा अनेक वेळा चर्चा केली आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये नंबर दोनचा नेता कोण, तीनचा कोण, तर आपण फडणवीस दहा पर्यंत म्हणतो आणि अकरावा म्हणतो.
कोणी
तर तिथेच त्यांची काय म्हणतो ह्या प्रश्नातलं उत्तर, हा आणि उत्तर आहे यातलं की फडणवीस बॉस का आहेत, कारण की खरंच he is the boss ह्याच्यामध्ये.
अपरिहार्यता.
एकनाथ शिंदेचं कसं आहे की त्यांना
त्यांना सर सगळे बरोबरीचे वाटतात,
नाही बरोबरीचे वाटत नाही ते असताना
नाही ते कधी तुम्हाला तुच्छतेने वागवत नाहीत.
नाही
फडणवीसांचा रागलोभ ना इतका तीव्र आहे, त्याची उदाहरणं हा वेगळा विषय आहे. ते कसे माणसांना जवळ करतात, दूर करतात, फेकून देतात, डस्टबिनमध्ये टाकतात.
अगदी हो हो हो
एकनाथ शिंदे असं नाही करत काही. ते शिक्षा देत नाहीत, फडणवीस शिक्षा देतात.
मी म्हटलं नाही, हे जिओ और जिने दो जे आहे, मी जे म्हटलं एकनाथ शिंदेचं जे त्यांचं वैशिष्ट्य आहे, तर हे आहे त्यातला फरक.
वैशिष्ट्य
Fadnavis is more like a corporate boss.
एकदम परफेक्ट बोललात. ते एक कंपनी चालवत आहेत, सरकार नाही चालवत आहेत. आणि एकनाथ शिंदे सरकार चालवत होते. आणखीन एक सर न झालेला मुद्दा मला सांगू द्या, ऐका ना.
नाही याच्या मागचं नाही नाही ऐकून घ्या, माझा तो एक धागा सुटेल म्हणून.
हा विसरून हा
फडणवीसांना माहिती आहे की हे महाराष्ट्रामध्ये मी जितके दिवस आहे किंवा जितकी वर्ष आहे त्यानंतर मला पुढे काय करायचंय त्यांचे ती टोटल क्लॅरिटी आहे आणि त्यामुळे त्यांना महाराष्ट्राला मी इकडनं इकडे घेऊन जाणार आहे आणि माझ्याकडे जो काय वेळ आहे त्या वेळेत मी मला हे करून दाखवायचं आहे आणि ते मला कसं करून दाखवायचं आहे, तर मग then he has to behave corporate style की मला पटापट डिसिजन घेतली पाहिजेत, मध्ये मध्ये कोणी अडचणी आणत असेल तर त्याला बाजूला फेकून दिलं पाहिजे.
हा विजन आहे.
म्हणजे ते म्हणतात ना की आलात तर तुमच्यासह, नाही तर तुमचा मध्ये आला तर तुम्हाला बाजूला करून.
बाजूला करून.
हां, तर ही त्यांची स्टाईल ह्यामुळे आहे कारण की त्यांना माहिती आहे की पुढे राष्ट्रीय स्तरावरती आपल्याला काहीतरी एक चान्स आहे आणि तो चान्स मला जर का बळकट करायचा असेल तर त्यासाठी मला इथे काहीतरी आमूलाग्र बदल करून दाखवायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. त्यासाठी त्यांची ती वृत्ती तशी आहे.
सर, आत्तापर्यंत जेवढे पंतप्रधान झाले त्याच्यामध्ये गुजरातमध्ये मुख्यमंत्री असलेले मोदी, त्यांचं तिथलं आयुष्य, सार्वजनिक जीवन, त्यांची मुख्यमंत्री पदाची शैली, या सगळ्याच्यामध्ये अशा तऱ्हेचं कुठेतरी कॉर्पोरेट आणून त्याच्यातून आपण पंतप्रधान होऊ शकतो असल्या भाबड्या कल्पनेत ते नव्हते मोदी.
हम्म. कोण होते? Modi style was total corporate. म्हणजे इतकं मी तुम्हाला देतो की मोदी म्हणजे आता मोदींची इमेज ऑल इंडिया झाली आहे कारण की ते आता देशाचे पंतप्रधान झाले, तशीच इमेज त्यांची गुजरात
हा, तुम्ही नाही, या विषयावर तुम्ही माझ्यापेक्षा अनुभवी आणि माहितगार आहात.
नाही, तश तशीच इमेज त्यांची गुजरातमध्ये होती.
मी ऐकलं त्याप्रमाणे ते वेगळे होते.
अहो, मोदींच्या मंत्रिमंडळात मी आता कोणावरती म्हणजे मी कोणावर टीका करत नाहीये किंवा कोणाच्या क्वालिफिकेशनवरती किंवा कोणाच्या एकंदर कॅपॅसिटीवरती काही भाष्य करत नाहीये, पण मोदींच्या गुजरातचं सरकार कोण चालवत होतं? मोदी आणि सबंध त्यांचे सचिवालय जे होतं ते चालवत होते.
हो, म्हणजे ही मोदी शैली आहे की direct I S I P S ऑफिसरांच्या मार्फतच चालवायचं, मंत्री नगण्य आहे,
ही मोदी style direct नाही, नगण्य नाही, मंत्री मंत्र्यांच्या ठिकाणी आहेत ते असले पाहिजेत. म्हणजे उदाहरण द्यायचं जर का झालं तर आपण जेव्हा महापालिका चालवतो एखादी, तर ती महापालिकेमध्ये महापौर असतो, तो नंबर एक नागरिक असतो त्या राज्याचा, त्या शहराचा, आणि महापौराची काय जी काय कामं असतात तर ह्यांच्या मोदी स्टाईलमध्ये ते मंत्र्यांची ती त्या स्टाईलची कामं आहेत, तो सगळा असतो.
आयुक्त असतो महापालिकेचा, तो प्रभावी आहे.
म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशन कोण बघतं तर आयुक्त बघतो, तसं हे सचिवालय बघतं, अशी त्यांची स्टाईल आहे.
सर, आज आपण एकोणतीस मिनिटात संपूया.
हम्म
मला स्वतःला असं वाटतं की या ज्या अचिव्हमेंट दिल्या आहेत आपल्या ह्यांनी, त्याच्यापैकी एकही केशव उपाध्येची अचिव्हमेंट ही मंत्रिमंडळाच्यामुळे अडली असं नाही.
हम्म
जर मंत्रिमंडळ इतकं खतरूड आहे असं तुम्हाला वाटतं तर एवढ्या अचिव्हमेंट तुम्ही केल्या म्हणजे जनादेशाचा अपमान वगैरे काही झालेला नाही याच्यामध्ये. जनादेश तिघांना मिळून होता, भाजपचे उमेदवार जास्त होते म्हणून ते जास्त आले.
मी हे ज्यांनी ज्या अचिव्हमेंट्स म्हटल्या आहेत त्या मन नाहीच आहेत, नाही नाही त्या वैयक्तिक नाहीच आहेत, त्या अचिव्हमेंट्स या मंत्रिमंडळाने एकत्रित केलेल्या अचिव्हमेंट्स आहेत.
हा, त्या वैयक्तिक नाही आहेत, या अनेक खात्यांच्या आहेत.
त्याच्यामध्ये विघ्न हे असे वागणारे काही लोक घालतायत, ते त्यांनी विघ्न घालू नये असं केशव उपाध्यांना म्हणायचं आहे.
हा, पण केशव उपाध्यांनी मग जरा थोडंसं यांच्याशी पर्सनली बोलून आपलेही लोक काय बोलतात. सर, कसं आहे माहिती, तुम्ही कसे उघडे पडता? किरीट सोमय्यांनी जेवढ्या लोकांवर आरोप केले, स्वतः फडणवीसांनी ज्यांच्यावर आरोप केले पुरावे सगळं, ते सगळे तुमच्या बाजूला बसलेले जेव्हा आम्ही बघतो तेव्हा तुम्हाला नैतिक अधिकारच नाही तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या याच्यावर. आणि विधानसभेत सर मारामाऱ्या झालेल्या आहेत, हे काय धरून बसला तुम्ही बाहेरचं?
हे एकनाथ शिंदे
विधानसभेचा इतिहास काढा महाराष्ट्राच्या,
हम्म.
काय याच्यापेक्षा वाईट मारामाऱ्या झालेल्या आहेत.
बरोबर.
एनिवे, या विषयावर आपण परत बोलूया.
पुन्हा येस.
आज आता खरं म्हणजे आपला संवाद झाला. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.